नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शाश्वत मासेमारी ही संकल्पना मोडीत काढणाऱ्या पर्ससीन एलईडी यासारख्या अवैध मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमार संकटात सापडलेला असताना मत्स्य खात्याचे अधिकारी केवळ आर्थिक आमिषापोटी याकडे दुर्लक्ष करून सरकारी तिजोरीची बेमालूतपणे लूट करतात असा आरोप करतानाच या प्रकाराची विशेष तपास पथक स्थापन करून चौकशी करण्याची मागणी पालघर जिल्ह्यातील पारंपरिक मच्छीमारांनी केली आहे. जिल्ह्यातील विविध मच्छीमार संघटनांनी एकत्र येऊन बुधवारी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी बेकायदा मासेमारी आणि अशा मासेमारीला मत्स्य खात्यातील अधिकाऱ्यांकडून मिळणारे अभय तसेच अवैध मासेमारीमुळे सागरी सुरक्षेसाठी निर्माण झालेले आव्हाने आदींबाबत पारंपरिक मच्छीमार संरक्षण समितीचं समन्वयक मिल्टन सौदिया यांनी रुहापोह केलाय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.